नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Food and devotionमध्ये आणि स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे त्यात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा. तर माझा दिवसभराचा रुटीन जो आहे तो कसा होता, पूजा मांडतपर्यंत काय काय मी केलं, पूजा कशी मांडली ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पूजा कशी वाटली किंवा काही अजून तुम्ही सजेशन्स देणार का पुढच्या पूजेसाठी, हे सगळं मला नक्की सांगा. तर चला सुरू करूया. तर आजच्या दिवसाची जी सुरुवात झाली ती झाली डब्बा बनवून भांडे छान स्वच्छ धुण्यापासून. भांडे धुवून घेतले आणि किचन जे आहे ते असं छान डीप क्लीन करून घेतलं. डीप क्लीन केलं की काय होतं, असं जे खरकटं असतं सगळं स्वच्छ होऊन जातं, निघून जातं. आणि आज उपवास म्हटलं की उपवासाचा काही पदार्थ उगाच खरकट्यावर ठेवायला नको, म्हणून मी असं छान किचनचं जे आहे ते डीप क्लीनिंग करून घेतलेलं आहे. आणि संध्याकाळी देवीचा नैवेद्य जे आहे ते बनेल किचनमध्ये. तर एक स्वच्छ किचन जे आहे ते कधीही असलेलं बरं. तर तुम्ही बघू शकता की किती छान चकाचक आपलं किचन झालेलं आहे. किचन स्वच्छ असलं की मग उपवासाचं काही बनवायला आपण मोकळं किंवा नैवेद्य बनवायला आपण मोकळं. त्यानंतर असे छान देवीचे गाणे लावले आणि ते गाणे स्तुती ऐकत ऐकत घरातली सगळी साफसफाई आवरली, झाडझूड, फरशी, मग काही डस्टिंग वगैरे होती ती सगळी आवरून घेतली आणि एक छान प्रसन्न वातावरण तयार झालं होतं. त्यानंतर जे काही सामान मला पूजेला लागणार होतं ते सगळं मी एका अशा टेबलवर जे आहे ते काढून घेतलेलं आहे. म्हणजे सामान असं हँडी राहील, आपल्याला जास्त इकडे तिकडे शोधाशोध करायची गरज नाही. सगळं सामान मी ऑर्गनाईज एका टेबलवर करून ठेवलं. इथे आपल्याला लागणारे कलश, दिवा, मग नंतर विड्याची पानं आहेत बघू शकता तुम्ही, केळी आहेत, कुयरी आहे, मग गजरे, वेणी, 5 फळं तुम्हाला दिसत असतील. मग कमळ आणलं पण ते काहीच कामी आलं नाही, सुकलं. आणि ही झाडाची पत्री आहे जी आपल्याला कलशात टाकायला कामी येते. त्यानंतर हे फुलं, गजरा, वेणी वगैरे. आणि हा माझा मार्गशीर्षचा बॉक्स जो खूप हँडी पडतो असं छान सामान वगैरे ठेवायला. आणि या बॉक्समध्ये काय आहे आपला सविस्तर व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, तर तुम्ही जाऊन प्लीज चेक करा आणि बघा की माझ्या मार्गशीर्ष बॉक्सच्या कलेक्शनमध्ये मी काय काय ठेवलेलं आहे. आणि हा बॉक्स असला ना की कुठलीही वस्तू पूजेची, साज, श्रृंगार जे आहे ते इकडे तिकडे शोधण्याची गरज पडत नाही.
मग हे फुलं बघा, आता ऑर्गनाईज कसे करायचे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आपल्या चॅनलवर, तो व्हिडिओसुद्धा आहे. तर फुलं त्यामुळे छान फ्रेश दिसत आहेत, काहीच असे कोमेजले वगैरे नाही, छान असे सुंदर फुलं. आणि रेडी रांगोळीसुद्धा काढून ठेवलेली आहे. रेडी रांगोळी आपल्याला उंबरठ्यावर सजवायला किंवा डेकोरेशनसाठी जी काही आजचं माझ्या डोक्यात जसं आहे की मी काय डेकोरेशन करेल त्या हिशोबाने ना मी रेडी रांगोळी सगळ्या बाजूला जे आहे सगळे डिझाईन्स काढून ठेवलेले आहेत. मग अशी जी होती ती आपली पूर्वतयारी, एक दिवसाआधीची किंवा पूजेच्या जस्ट आधीची जी आहे ती पूर्वतयारी करून घेतली. असं केल्याने जास्त आपला वेळ जात नाही आणि आपले कामं जे आहे ते पटपट होतात. मग त्यानंतर देवांची पूजा करून घेतली, साधी पूजा. डीप क्लिनिंग जी आहे ती मी काल केली होती. आता हा आपला मार्गशीर्ष गुरुवारचा व्हिडिओ आला की त्यानंतर देवांची मी डीप क्लिनिंग कशी केली यावर व्हिडिओ येणार आहे. तर जे पण चॅनल नवीन बघताय त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल की नवीन व्हिडिओ आलेला आहे. मग ही सगळी पूजा करून घेतली आणि छान देवांना ना सजवून घेतलं लाल आणि पांढऱ्या फुलांच्या कॉम्बिनेशनमध्ये. अगदी प्रसन्न असं वातावरण वाटत होतं. मग एंट्रन्स सजवायला घेतला. बघू शकता आपल्या रेडी रांगोळीचा वापर किती सुंदर मी केलेला आहे. अशी छान एक साईडला बॉर्डर रांगोळी जी आहे ती काढून घेतलेली आहे. मग ही पट्टी रांगोळी ॲज it is ठेवलेली आहे. आणि उंबरठ्यावर पण तुम्ही बघू शकता छान अशी सुबक रेडी रांगोळी ठेवलेली आहे. मग आता येते बारी आपल्या मेन मार्गशीर्ष गुरुवारच्या रांगोळीची. ही बघा किती किती सुंदर दिसते. आणि ही रांगोळी मला 5 मिनटंसुद्धा लागले नाही काढायला. थोडासा रंग टाकला, डॉट्स दिले आणि झाली तयार. किती छान दिसते, किती सुंदर. आणि असं आपलं एंट्रन्स आजसाठी जे आहे ते छान असं नवरीसारखं मी सजवलं आहे. मग येते आपली बारी पूजेची. बघा तुम्ही लक्ष्मी माता किती किती सुंदर दिसतंय, किती छान त्यांचा साज श्रृंगार जे आहे ते झालेला आहे बघा. आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना वातावरण घरातलं जेव्हा लक्ष्मी माता पूर्ण रेडी झाल्या आणि मी त्यांना असं छान सजवून जे आहे स्थापित केलं, कलशची स्थापना केली, छान त्यांना टिक्का वगैरे लावला, हळदी कुंकू लावलं, असा छान साज त्यांना घातला. असं प्रसन्न जे आहे वातावरण घरातलं झालं होतं. पूजा मांडून घेतली आणि त्यानंतर थोडी पुढे पण रांगोळी काढली, सजावट काढली म्हणजे रेडी रांगोळी ठेवली आणि छान अशी सजावट केली. बघू शकता तुम्ही किती सुंदर ती रेडी रांगोळी दिसते. फ्लावर्स टाकले आहे खाली, काही फुलांच्या पाकळ्या आणि त्यावर ती रेडी रांगोळी मी ठेवलेली आहे. ही जी रांगोळी आहे ती लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी आहे. त्या रांगोळीवरच थोडंफार वर्क आहे ज्याने ती अजून छान सुरेख उठून दिसते. आणि मग त्यानंतर छान पूजा करून घेतली मी देवीची.
बघू शकता सगळं हळदी कुंकू वगैरे वाहून मग स्वतःला आधी हळदी कुंकू लावलं, त्यानंतर असं देवांना, आपल्या लक्ष्मी मातेला, मग जे काही मी ठेवलेलं आहे पूजे, श्रीयंत्र, लक्ष्मी माता, आपली देवाऱ्यातली लक्ष्मी माता, दिव्याला, सगळ्यात आधी तर दिव्याला लावलं हळदी कुंकू. दीपपूजन आपल्याकडे कुठल्याही पूजेमध्ये त्याचं खूप महत्त्व आहे. तर दिव्याचं पूजन जे आहे ते मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर छान सगळी पूजा झाली की आरती करून घेतलेली आहे देवीची आणि आरती टीव्हीवरच लावलेली होती आणि छान अशी आरती म्हणून घेतली आहे, कापूर आरती करून घेतलेली आहे आणि धूप जे आहे ते आता मी लावलेलं आहे. इतकं सुंदर वाटत होतं ना. मग अशी धूप आरती देवीला ओवाळली, त्यानंतर ती धूप साईडला ठेवली. त्याने असं छान प्रसन्न वातावरण घरात झालं होतं. तर अशी आपली होती पूजा आणि सगळी पूजा झाल्यावर श्रीसूक्त छान टीव्हीवर लावून दिलं, जेणेकरून ते आपल्या कानात श्रवण होत राहील. तर असं होतं आजचा माझा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी. अगदी थोडक्यात जे आहे ते व्हिडिओ बनवला आहे आणि तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही प्लीज नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि रेडी रांगोळीचा उपयोग कसा केला आहे, सजावट कशी वाटते ते सगळं सांगा आणि काही तुमचे अजून सजेशन्स असतील तर ते पण द्या. आणि नवीन जे बघताय ते लोक त्या सगळ्यांनी प्लीज चॅनल आपला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओज चॅनलवर येणार आहेत. आणि असं तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला पण मोटिवेशन मिळेल की अजून छान डिवोशनल कंटेंट मी आणू. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही सगळ्यांनी आपला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.